काल नाशिक येथे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी विविध कार्यक्रमासाठी आले होते. यावेळी काळाराम मंदिरमध्ये महाराष्ट्रामधील प्रमुख वारकरी संस्थांचे गादीपती अशा चौदा प्रमुख संतांच्या सानिध्यात मोदीजींनी भावार्थ रामायण ऐकले. जय जय रामकृष्ण हरीच्या गजरात ते तल्लीन झाले. या प्रमुख चौदा संतांमध्ये अमळनेर येथील प्रसिद्ध संत सखाराम महाराज यांचे गादीपती श्री प्रसाद महाराज यांचा समावेश होता. मोदीजींनी सर्व चौदा प्रमुख संतांशी चर्चा केली. मोदींना पगडी घालण्याचा सन्मान प्रसाद महाराज यांना मिळाला. तुम्हाला काही अडचणी आहेत का अशी विचारपूसही केली. सर्व संतांनी मोदींना विजयी भवचा आशीर्वाद दिला. यावेळी मोदीजींनी काळाराम मंदिरमध्ये साफसफाई केली. प्रसाद महाराजसह सर्व प्रमुख संतांनी मोदीजींना भेटवस्तू दिली. भावार्थ रामायण अतिशय तल्लीन होऊन ते ऐकत होते. सर्व अमळनेरकरांना अभिमान वाटावा असे आध्यात्मिक वातावरण त्या ठिकाणी होते. श्री प्रसाद महाराज यांचे आशीर्वाद मोदीजींनी घेतले.